नमस्कार शेतकरी मंडळी, Arvind Agro Tech मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये अतिवृष्टी अनुदानाबद्दल थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची, अत्यंत फायदेशीर प्रकारची माहिती ठरणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याच्या नंतर समजेल की आता आपल्याकडे अनुदान किती मिळू शकतं मित्रांनो, कारण बरेच शेतकरी अजून अनुदानापासून वंचित आहेत, त्यांना अनुदान मिळालेलं नाही. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो असेल किंवा माझ्या मागील काही व्हिडिओमध्ये मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांचे मला कमेंट्स आले की दादा आम्हाला कोणत्याच प्रकारचं अनुदान अजून आमच्या अकाउंटवरती पाहायला मिळालेलं नाही. काही शेतकरी तर बँकेपर्यंत जाऊन आले मित्रांनो, त्यांनी अकाउंट ॲक्टिव्हिटी चेक केली तर त्यांना कशाच प्रकारचं कोणतंच अमाऊंट आतापर्यंत त्यांच्या अकाउंटवरती पाहायला मिळालेलं नाही. तर मित्रांनो, ही जी समस्या तुम्हाला जाणवत आहे मित्रांनो, या समस्या छोट्याशा समस्येवर मित्रांनो आपण एक माहिती तुम्हाला देण्यासाठी एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आणला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कुठे जाऊ नका आणि जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल Arvind Agro Tech ला सबस्क्राईब करून टाका, जवळ असलेली बेल आयकॉनला प्रेस करून टाका मित्रांनो. माझा येणारा नवीन प्रकारचा व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला दिसला पाहिजे. मित्रांनो, हे बघा, आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, बऱ्याच भागामध्ये हे अनुदान मिळालेलं नाही, बऱ्याच शेतकऱ्यांना या अनुदानापासून वंचित राहावं लागलं आहे मित्रांनो. पण तुम्ही काळजी करू नका, आता पुढील काही दिवसामध्ये तुम्हाला सुद्धा ते अनुदान पाहायला मिळणार आहे मित्रांनो. हे मी स्वतः नाही सांगत आहे मित्रांनो, कारण याच्याबद्दल घोषणा देखील झालेल्या आहेत. आणि हे जे अनुदान मित्रांनो आता काही शेतकऱ्यांना मिळालं आहे, काही शेतकऱ्यांना मिळालं नाही, तर हे याच्यामुळे होत आहे मित्रांनो, कारण बऱ्याच भागामध्ये टप्प्याटप्प्याने ह्या अनुदानाची वाटप सुरू आहे. अजून आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालंच नाही. तर मित्रांनो, आता दुसरी गोष्ट तुम्हाला जर सांगायची म्हणलं म्हणजे दिवाळीच्या अगोदर एक तो दोन दिवस बाकी असतील दिवाळीला, त्या अगोदर मित्रांनो जालना जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंट अकाउंटवरती आठ आठ हजार रुपये अनुदान पाहायला मिळालं. तर हे आठ आठ हजार रुपये अनुदान मित्रांनो तत्काळ अनुदान याला म्हणता येईल मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांनी जाहीर केलं मित्रांनो, कारण हे तत्काळ अनुदान सरकारने त्यांच्या अकाउंटवरती पाठवलं होतं. पण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांना, बऱ्याच म्हणजे जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांना हे अनुदान पाहायलाच मिळालेलं नाही. तर असं बऱ्याच टप्प्यामध्ये मित्रांनो या अनुदानाची वाटप सुरू आहे. त्यामुळे जर आतापर्यंत तुम्ही तुमच्याकडे हे अनुदान मिळालं नसेल, अतिवृष्टी अनुदान जर तुम्हाला आता आतापर्यंत पाहायला मिळालं नसेल तर तुम्ही काळजी करू नका, लवकरात लवकर तुम्हाला ते अनुदान पाहायला मिळणार आहे. नुकत्याच काही दिवसापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा दिली मित्रांनो, आणि बऱ्याच प्रकारचे निर्णय सुद्धा त्या बैठकीमध्ये घेण्यात आले. जसं की मित्रांनो उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हणलं म्हणजे बा बागायती शेतीसाठी तेहतीस हजारापासून तर चाळीस हजार रुपयापर्यंत हेक्टरी अनुदान त्यांनी जाहीर केलेलं होतं. की हे जे रक्कम जी सरकारतर्फे आपल्याला जाहीर होत असते, आपल्याला ते अनुदान शंभर टक्के आपल्या खात्यावरती पाहायला मिळतच नाही. पण मित्रांनो, काहीतरी शेतकऱ्यांची अपेक्षा फक्त हीच आहे की काहीतरी जे ठरवलेलं अनुदान आहे त्याच्यापैकी काहीतरी आम्हाला अनुदान मिळालं पाहिजे मित्रांनो. पण अजून बऱ्याच भागामध्ये शेतकऱ्यांना ते अनुदान पाहायला मिळालेलं नाही मित्रांनो. याच्यापासून अजून बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी वंचित आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अजून बऱ्याच शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत मित्रांनो. तर हे अनुदान सगळ्या शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. तुमची कोरडवाहू जमीन असेल, बागायती जमीन असेल किंवा इतर काही फळबागा तुमच्या जमिनीत असतील मित्रांनो, तर त्या हिशोबाने तुम्हाला ते अनुदान प्राप्त होईल. जसं की मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगितलं मित्रांनो, बागायती शेतीसाठी तेहतीस हजार रुपयापासून तर चाळीस हजार रुपयापर्यंत अनुदान जाहीर झालेलं आहे. जसं की आता मित्रांनो कोरडवाहू शेतीसाठी त्या तेरा हजार ते पंधरा हजारपर्यंत अनुदान मिळू शकतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी हे अनुदान आपल्या अकाउंटवरती पाहायला सुद्धा मिळालं नाही मित्रांनो. पण तुम्हाला मित्रांनो पुढची प्रश्न आला नाही पाहिजे, पुढची शंका तुमच्या मनात आली नाही पाहिजे, त्यामुळे तुमचा एक संयम राहावा म्हणून मित्रांनो तुमच्यासाठी आपण हा छोटासा व्हिडिओ आणला होता. तर तुम्ही काळजी करू नका, अनुदान लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. मित्रांनो तुम्हाला जर अनुदानाबद्दल काही शंका असेल मित्रांनो किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये अजून अनुदान आलं नसेल तर मला व्हिडिओ खाली तुम्ही कमेंट्स करू शकता, तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकू शकता मित्रांनो, आणि आपण त्या ठिकाणी त्याची तक्रार नोंदवू शकतो. त्याबद्दल तुम्हाला टोल फ्री नंबरसुद्धा मित्रांनो मी उपलब्ध करून देईल मित्रांनो. तर तुम्ही मला कमेंट्समध्ये तुमचा जिल्हा सांगू शकता, मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करतो. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि इतर काही प्रश्नांसाठी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा मी तुम्हाला देऊन टाकेल, त्यात तुम्ही मला पर्सनली मेसेज करू शकता. शेतकरी मंडळी आपण परत भेटूयात एक अशाच प्रकारचा चांगला व्हिडिओ घेऊन मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाचा असलेला व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.